स्टोक्सची दांडी गुल करताच बुमराहने रचला इतिहास व असा रेकॉर्ड करणारा ठरला पहिला भारतीय गोलंदाज. भारत वर्सेस इंग्लंड दुसऱ्या टेस्ट सिरीजमध्ये जसप्रीत बुमराह याने ही कमाल केली आहे. विशाखापट्टणमची खेळपट्टी फिरकी गोलंदाजांसाठी फायदेशीर ठरते, मात्र याच खेळपट्टीवर फिरकी गोलंदाजांना मागे सोडत संघातील वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह याने कमाल केली आहे. त्याने एका पाठोपाठ पाच विकेट घेत या ठिकाणी आपल्या नावावर मोठ्या विक्रमाची नोंद केली आहे. या सामन्यासाठी जसप्रीत बुमराह आणि मुकेश कुमार या वेगवान गोलंदाजांना प्लेइंग इलेव्हनमध्ये स्थान देण्यात आले होते. भारतीय संघाने तीनशे शहाण्णव धावांचा डोंगर उभारल्यानंतर इंग्लंडचा संघ फलंदाजी करण्यासाठी आला होता. इंग्लंडने बॅझबॉल खेळाचा प्रयत्न केला, मात्र भारतीय गोलंदाजांनी बॅझबॉलवर ब्रेक लावत भारतीय संघाकडून गोलंदाजी करताना जसप्रीत बुमराहने Ollie Pope, Joe Root, Jonny Bairstow, Ben Stokes आणि टॉम हार्टलेला बाद करत माघारी धाडलं. यासह त्याने बेन स्टोक्सची दांडी गुल करताच त्याने कसोटी कारकिर्दीतील एकशे पन्नास विकेट पूर्ण केले आहेत. तो कसोटीतील सर्वात जलद दीडशे विकेट घेणारा पहिला भारतीय गोलंदाज ठरला आहे. त्याने चौतीसव्या कसोटी सामन्यात हा कारनामा करून दाखवला आहे. तर मित्रांनो, जसप्रीत बुमराहच्या या खेळीविषयी तुमचे काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.